विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता म्हणून घोषित करण्यात यावे, या मागणीचे पुस्तक स्वरूपात पत्र सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांना पाठवण्यात आले आहे, अशी माहिती लेखक सुशील फडके आणि रजनीकांत क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता या पुस्तकाचे प्रकाशन अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. इंग्रजांच्या मानसिक गुलामीच्या संकल्पनातून देशाला बाहेर काढण्याचे महत्त्वपूर्ण कार्य डॉक्टर आंबेडकर यांनी केले आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांना राष्ट्रपिता म्हणून घोषित करण्यात यावे. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी पुढाकार घ्यावा. यासाठी हे पुस्तकरूपी पत्र त्यांना स्पीड पोस्टाने पाठवण्यात आले आहे.
या पत्राद्वारे माननीय सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती केली आहे की राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करण्यासाठीची प्रक्रियेसाठी पुढाकार घ्यावा. ह्या प्रसंगी मी राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि तमाम देशवासियांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वोच्च न्यायालयाकडे यासाठी आपला आवाज ह्या संदर्भात पोचवावा आणि वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करण्याच्या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालय पुढाकार घेईल अशी आपण अपेक्षा करूया.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर तरी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारावर देशाची वाटचाल सुरू आहे. सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती या नात्याने त्यांच्याकडे ही मागणी केली आहे. या मागणीला स्वराज्य माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण संघटनेने पाठिंबा दिलाय, असे सुशील फडके यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस परमेश्वर हासबे, बापू भास्कर आदी उपस्थित होते.